मोनोचा चेंबूर ते वडाळा हा पहिला टप्पा सुरू झाल्यानंतर आता दुसऱ्या टप्प्याला सुरुवात होणार आहे. वडाळा ते संत गाडगे महाराज चौक या अकरा पूर्णांक अठ्ठावीस किलोमीटर लांबीच्या मार्गाचं उद्घाटन आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संध्याकाळी सहा वाजता संत गाडगे महाराज स्थानकावर होणार आहे. त्यामुळे चेंबूर ते संत गाडगे महाराज चौक मार्गावर तीस मिनिटात आता प्रवास करता येणार आहे. त्यासाठी सकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत प्रत्येकी बावीस मिनिटांनी मोनोची सेवा उपलब्ध होणार आहे. गेल्या दोन वर्षांपासून रखडलेली दुसऱ्या टप्प्यातील मोनो रेल्वे आजपासून सुरू होणार आहे. वडाळा ते सात रस्ता असा बारा किलोमीटरचा मोनो रेल्वेचा दुसरा टप्पा आजपासून सुरू होतोय. वडाळा डेपो ते मोनोच्या दुसऱ्या टप्प्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. कसा असणार आहे मोनोचा नवा मार्ग, यावर एक नजर टाकूया.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.